ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. नमस्कार सर्व भक्तमंडळींना. मी प्रमोद रेंघे आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरू. मित्रांनो, हा मी या जे मी आपले आमच्या सद्गुरू परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती महाराज यांच्याबद्दल लोकांना आलेले अनुभव कथन करण्याचा जो हे चॅनल सुरू केलं आहे, त्यातला आज मी हा 33वा व्हिडिओ आपल्या पुढे सादर करत आहे. आणि या 33व्या व्हिडिओमध्ये मी आधीच सांगितल्याप्रमाणे गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे आलेले अनुभव कथन करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आज मी आपल्याला स्मर्तुगामित्व याबद्दल बोलणार आहे. माझे सद्गुरू परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज म्हणजेच रामकृष्ण सरस्वती महाराज हे दत्तात्रय परंपरेतले सद्गुरू आहेत. या दत्तदेवतेचं वैशिष्ट्य म्हणजे ही दत्तदेवता अत्यंत दयाळू आणि भक्ताबद्दल अत्यंत कणव असणारी ही देवता आहे. भक्त उद्धारासाठी वारंवार ते देवता अवतारही घेत असते. दत्तात्रयाचे अवतार या अवनीवर जे सुरू झाले ते पहिला जो अवतार आहे तो श्रीपाद श्रीवल्लभ यांचा आहे. ते संपूर्ण जगाचे जगद्गुरू आहेत. त्यानंतर श्रीमद नरसिंह सरस्वती हा द्वितीय अवतार आहे. आपल्या गुरुदेवांनी असं सांगितलं आहे की प्रत्येक शतकात ही शक्ती भक्त उद्धारासाठी अवतार घेत असते आणि त्यांची नावे आपणास कदाचित माहीत नसतील किंवा एवढ्या मोठ्या या सृष्टीमध्ये काय घडतंय हे सगळं आपल्याला काय माहीत नसतं. पण सद्गुरूच्या शब्दावर आपण विश्वास ठेवला तर आपल्याला असं लक्षात येतं की प्रत्येक शतकात त्यांनी जे म्हटलेलं आहे ते खरं आहे. अर्थात ते खरं तेच बोलत होते कारण ते सत्यसंकल्प आहेत. आणि साधारणपणे आपण जर आत्ता या मागील 2-3 शतकाचा विचार केला तरी आपल्याला लक्षात येतं की अनेक सद्गुरूंनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. ते रामदास स्वामी असतील, स्वामी समर्थ असतील, टेंबे स्वामी असतील, या सगळ्यांनी गेल्या 2-3 शतकात बऱ्यापैकी लोकांना आधार देण्याचं जे काम केलेलं आहे तो त्याचाच प्रकार आहे. याच परंपरेत माझे सद्गुरू परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी जन्म घेतलेला आहे. ते जन्मानेच या कामाकरता आलेले आहेत. आणि मागे सांगितल्याप्रमाणे त्यांना त्यांच्या वयाच्या 7व्या वर्षी ईश्वरी स्वरूपात साक्षात्कार झाला आहे. आणि त्याच्यानंतर गाणगापूर निवासी परमपूजनीय श्रीमद नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांना गाणगापूरला अत्यंत लहान वयात पाचारण केलं आहे आणि देहस्वरूपात दर्शन दिलेलं आहे. या सद्गुरू परंपरेचं वैशिष्ट्य आहे की ज्यांच्याकडनं त्यांना कार्य करून घ्यायचं आहे त्यांना ते जन्म तर घेतातच ते, पण असे सद्गुरू त्यांना पहिल्यांदाच निवडत असतात आणि त्यांच्या देहभावना जागृत होण्याच्या आधीच त्यांच्यावर ही जबाबदारी टाकतात. त्यामुळे वयाच्या 7व्या वर्षानंतर वर्ष 2 वर्षात त्यांना नरसिंह महाराजांनी जो आपल्या भाषेत त्याला काय म्हणतात तुम्ही, अनुग्रह दिला असं जर आपण म्हटलं तर हा अनुग्रह कसा होता, तर साक्षात ती मूर्ती त्यांच्या समोर होती संगमावर गाणगापूरच्या. आणि या देवतेचं वैशिष्ट्य असं आहे की ज्याच्यावर त्यांना कृपा करायची आहे त्या क्षणात ते त्याला आपल्यासारखं करून टाकतात. मग जे जे नरसिंह सरस्वती महाराजांच्या अंगात गुण आहेत ते सगळे त्यांनी आमच्या गुरुदेवांकडे ट्रान्समिट केलेले आहेत, असा तो भाग आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्रीमद नरसिंह महाराज यांच्याही कार्यकाळात त्यांनी अनेक भक्तांवर अनुग्रह केला आहे. संकटात असलेल्यांना कृपा केलेली आहे त्यांच्यावर. हे तर या ठिकाणी ही जी दत्तात्रय देवता आहे ही स्मर्तुगामी आहे. स्मर्तुगामी काय? स्मरण करताच क्षणी हजर होणारी आहे. बघा, स्मरण करताच क्षणी हजर होणारी आहे ही देवता आहे. या दत्तात्रय देवतेचं हे वैशिष्ट्य आहे. आणि कोणताही भक्त जेव्हा त्याच्यावर संकट येतं, ते संकट आल्यानंतर तो काय करतो, तर आपलं जे आराध्य आहे, दैवत आहे, त्याची त्याला आठवण होते आणि त्या आराध्य दैवताला प्रार्थना करतो. अर्थात सध्याच्या या विज्ञान युगात काही लोक म्हणतील हा घाबरटपणा आहे, अमकं आहे तमकं आहे. लोक त्यांच्या तोंडाने काही बोलत असले तरी प्रत्येक मनुष्य मात्र हा मनातून घाबरटच असतो. मी जे बोलतोय त्याची जर आपण वस्तुस्थिती स्वतःपासून लक्षात घेतली तरी लक्षात आहे. अहो, साधं साधं संकट आलं, साधं संकट आलं तरी आपल्याला ते फार मोठं वाटतं, कारण माणसाचं मन आहे, माणसाचं मन आहे. भले त्या संकटाचं गांभीर्य जगाला नसेल पण त्यालाच. त्यामुळे अशा वेळेस त्याला त्या दैवताची आठवण होते आणि त्या क्षणी जर त्याला काही मदत मिळाली आणि त्याचं संकट निवारण झालं तर त्या देवतेला आपण स्मर्तुगामी असं म्हणत असतो. श्री गजानन म्हणजेच गणेश देवता ही स्मर्तुगामीच आहे. श्री दत्तात्रय हेही स्मर्तुगामी आहेत. श्री मारुतीराय हे देखील स्मर्तुगामी आहेत. हे बाकीचे दैवत स्मर्तुगामी असं नाहीत असं मला म्हणायचं नाही, पण प्रामुख्याने या दैवतांकडे आपण स्मर्तुगामी म्हणून बघत असतो. आपले गुरुदेव देखील या परंपरेतले असल्याने, दत्तात्रय परंपरेतले असल्यामुळे, परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती महाराजांना अनुग्रहित केलेले असल्यामुळे आमच्या सर्व भक्तमंडळांनी या आमच्या गुरुदेवांच्या स्मर्तुगामित्वाचे अनेक अनुभव घेतलेले आहेत. याचा दांडोळा घेतला तरी आपल्याला त्या अनुभवाची चव चाखता येईल. त्यामुळे मी काही अनुभव आपल्या पुढे सांगणार आहे. अर्थात याची सुरुवात जरा मी माझ्यापासूनच करतो. माझ्या पदरी असे बरेच अनुभव आहेत, पण जे अत्यंत तीव्र संकट जेव्हा आपल्याला जाणवतं आणि तो अनुभव येतो, तो मनाला नंतर सुखद भावना देतो. त्या क्षणी ती सुखद भावना नसते, पण आपल्यावरचं संकट निवारण झाल्यावर माणसाला जो सुखद भाव निर्माण होतो. मी आनंद म्हणणार नाही, कारण संकट आलेलं आहे त्यात आनंद कसला आहे, पण संकटातनं सुटका झाल्यावर आपण जो सुस्कारा सोडतो तो महत्त्वाचा आहे. एक जानेवारी 1991 मधला एक प्रसंग आहे. मी त्यावेळी दिल्लीमध्ये सहकुटुंब राहत होतो. दिल्लीमध्ये माझी पत्नी सौभाग्यवती मंगल आणि माझ्या दोन मुली, मोठी मुलगी चिरंजीव अदिती आणि धाकटी कन्या चिरंजीव पल्लवी, असं आमचं ते कुटुंब त्या ठिकाणी दिल्लीत वास्तव्यास होतं. आणि पल्लवी ही नुकताच तिचा जन्म झालेला होता 89च्या डिसेंबरमध्ये, वर्ष दीड वर्षाची ती असेल त्यावेळेस काय. आणि त्यावेळेस एक दिवशी तिला सकाळी जुलाब आणि उलट्या असा त्रास सुरू झाला. मी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांचं काय असतं माहिती आहे का, त्यांनी आम्हाला सांगितलं लहान मुलांचा जो आजार असतो ना तो फार सेन्सिटिव्ह असतो. त्यांच्यामध्ये जी इम्युनिटी असते ती कमी असते आणि काही काळात ते डिटोरेट होऊ शकतात. आणि जुलाब आणि उलट्या याच्यामुळे आपल्याला डिहायड्रेशनचा धोका असतो आणि लहान मुलांना जास्त आहे. त्यामुळे तुम्ही आता कुठली रिस्क घ्यायची नाही, हिला ताबडतोब आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू. आणि मग त्या BL Kapoor नावाचं एक तिथं दिल्लीमध्ये हॉस्पिटल होतं, जे आमच्या कार्यालयापासून बरंच लांब होतं, तिथं ॲडमिट करण्यास सांगितलं. आणि मग आता आमचं कुटुंब, मी सांगितलं आमच्याकडे 4च व्यक्ती होते. लहान मुलगी आहे 1 वर्षाची, वर्ष दीड वर्षाची, काय तिला ॲडमिट करायचं म्हटल्यावर तिच्याकडे लक्ष द्यायला तिची आई पाहिजेच. म्हणजे आई आणि मुलगी ॲडमिट झाले. घरात मला धावपळ करायची आहे, इकडे जा तिकडे जा हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे मी त्या ह्याच्यात आहे. आता आमच्या 5 वर्षाच्या कन्येकडे कोण लक्ष देणार? तर 5 वर्षाच्या कन्येचा प्रश्न आमच्या एका माझ्या सहकाऱ्यांनी, ज्यांचं नाव राजीव गोडबोले आहे, ते माझ्यावर काम करत होते आणि त्याच्या घरातही त्याच्या मातोश्री होत्या आणि इतर नातेवाईक होते, त्याचं लग्न त्यावेळेस झालेलं नव्हतं. आणि मग त्यांनी मला सांगितलं की सर, मी तुमच्या या मुलीला माझ्या घरी नेतो आहे. आणि माझ्या 5 वर्षाच्या मुलीला आम्ही काहीतरी सकाळी 11 वाजता वगैरे ॲडमिट केलं. त्यावेळेस ताबडतोब त्यांनी त्याच्या घरी सोडून आलं आणि मग ती मुलगी त्यांच्या घरी 2 दिवस राहिली होती. म्हणजे अशा पद्धतीने लोक आपल्याला मदत करत असतात. आता या ठिकाणी जेव्हा असं आपल्यावर काहीतरी कोणतरी आजारी आहे असं हे वाटतं आणि डॉक्टरांनी जे वर्णन केलं आहे डिअल्ट्रेशन होईल वगैरे, तर ते फार थोडं आपल्याला त्रासदायक वाटतं. आणि मग अशा वेळेस आपल्याला आपल्या आराध्य देवताची आठवण नाही आली तरच नवल. आणि मग मी माझ्या सद्गुरूंना मनोमन प्रार्थना केली आणि म्हटलं, गुरुदेव, हे जे काही आमच्यावर संकट आलं आहे त्याचं आपण निवारण करावं. अर्थात हॉस्पिटल लांब असल्यामुळे सौभाग्यवती हॉस्पिटलमध्ये आणि मी रात्री हॉस्पिटलमध्येच होतो. आता मुलगी तर मित्राकडे गेलेली होती राहायला, त्यामुळे तो काही प्रश्न नव्हता. आणि मग त्या ठिकाणी मी गुरुदेवांचा धावा केला आणि हॉस्पिटलमध्ये मी पण त्या खोलीमध्ये बाजूला बसून राहिलो, थोडं आडवं पडलो, झोपलो. ट्रीटमेंट सुरू होती. आमची जी पराक्रमी मुलगी आहे पल्लवी, तर तिने तर ते सलाईन बिलाईन तोडून टाकलं होतं. तो एकदा प्रकार झाला होता, त्यानंतर परत एकदा लावलं, ते चालू होतं. आणि प्रार्थना मी सद्गुरूंना करत होतो आणि पहाटे 4च्या सुमारास डॉक्टर मंडळी आले आणि त्यांनी सगळी तपासणी केली आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की आता तब्येतीत सुधारणा आहे. त्यांनी सांगितलं की आता काही फार काळजी करू नका, सुधारणा झालेली. मी जी सद्गुरूंना प्रार्थना करत होती ती त्यांच्या कानापर्यंत पोचलेली होती. आता ही 91ची गोष्ट होती. त्या काळातही देवस्थानमध्ये टेलिफोन होता, पण मी काही टेलिफोनवरनं कधी सद्गुरूंशी बोललेलो नव्हतो, त्यामुळे तो मार्ग काही मी चोखाळला नाही. पण मनोमन त्यांचा धावा करणं, मनोमन त्यांची प्रार्थना करणं हे मात्र चालू होतं. आणि मी मागे आपल्याला बोललो आहे की सद्गुरूंचं स्थान आपल्या हृदयात असल्यामुळे तुमच्या मनात तो विचार आला की त्यांच्यापर्यंत तो पोचतो, अशी महान शक्ती आहे. आणि मग त्या ठिकाणी 4 वाजले होते. त्यानंतर आम्ही थोड्या वेळाने चहा वगैरे आणावा म्हणून खाली गेलो आणि चहा आणायला गेलो, 5 साडेपाच झालेले होते.
चहा घेतला, म्हटलं आता पेपर घ्यावा. आणि मग पेपर घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी मी घरी जनसत्ता नावाचा पेपर घेत होतो. त्यावेळेस लोकसत्ताची जी ही सिस्टर कन्सर्न आहे त्याला जनसत्ता नाव होतं आणि तो जनसत्ता मी त्या ठिकाणी घ्यावा असा विचार केला. पण काय करू शकतो, त्या दिवशी मनात असा विचार आला, अरे जनसत्ता तर घरी आहेच की आपल्या. मग काय केलं, मी हिंदुस्तान टाइम्स नावाचं हिंदी दैनिक घेतलं आणि चहा घेतला होता, मिसेसला चहा आणला, त्यांना चहा दिला आणि रूममध्ये येऊन मी त्याचं वाचन सुरू केलं. आणि वाचन सुरू करत असताना अग्रलेखापर्यंत आलो. त्या काळातही मला अग्रलेख वगैरे वाचायची खूप सवय होती, अजूनही आहेच, पण त्यावेळचे जे अग्रलेख असायचे ते फार उत्कृष्ट असायचे. त्या अग्रलेखाच्या इथे एक सुविचार असतो सगळीकडे. त्या सुविचारामध्ये असं लिहिलं होतं की महान पुरुषासे की हुई प्रार्थना महान पुरुषों से की हुई किसी भी प्रार्थी की प्रार्थना कभी निष्फल नहीं होती. मी रात्रभर माझ्या सद्गुरूंना विनवणी करत होतो आणि माझे सद्गुरू स्मर्तुगामी आहेत हे मला माहीतच होतं, पण त्याची एक प्रचिती मला सद्गुरूंनी अशी दिली की त्या दिवशी मला जनसत्ता न घेता ज्या हिंदुस्तान टाइम्समध्ये हे वाक्य लिहिले ते मला घेण्यास त्यांनी प्रवृत्त केलं. आणि मी ते घेतल्यानंतर हा सुविचार जेव्हा वाचला तेव्हा माझं आणि माझ्या पत्नीचं मनोबल वाढलं. म्हणजे नुसतंच त्यांनी मला स्मर्तुगामित्व म्हणून मदत केली असं नाही, तर त्याची जाणीव देखील करून दिलेली आहे. अर्थात पुढे 2 दिवसात मुलीची तब्येत सुधारली आणि 26 जानेवारीला आम्ही त्या दिवशी घरी आलो दुपारच्या वेळेस. 26 जानेवारीला दिल्लीमध्ये बराच वाहनांचा हे असतो, पण दुपारच्या नंतर तो सगळं परेड वगैरे सगळे शांत होते, मग त्यावेळेस आम्हाला घरी येता आलेलं आहे. म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये बसून जी प्रार्थना केली ती माझ्या गुरुमाऊलीवरून पोचली आणि मला त्यातला तो स्मर्तुगामित्वाचा त्यांनी जो अनुभव दिलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे.
अशा या स्मर्तुगामी असलेल्या माझ्या गुरुमाऊलीने भक्तांनी मारलेल्या हाकेस धावून जाण्याची जी परंपरा आहे त्या सद्गुरुपदास शोभा देणारीच आहे. आणि आजपर्यंत गुरुपदावर विराजमान असलेल्या सद्गुरूंनी लाखो भक्तांसाठी ही परंपरा पाळलेली आहे. चिकित्सक भक्त म्हणजे चिकित्सक व्यक्तींना माझ्या विधानाची सत्यता पडताळून येण्यासाठी ते जे मी वृत्तपत्र घेतलं होतं त्या वृत्तपत्राची एक कात्रण देखील मी माझ्या घरी जपून ठेवलं आहे. आणि माझं पुस्तक माझे सद्गुरू रामकृष्ण सरस्वती गुरू या पुस्तकात मी ते जोडलेलं होतं, ते प्रिंट केलेलं होतं. शक्य असेल तर मी या यूट्यूब चॅनलवर पण कम्युनिटीमध्ये ते टाकायचा प्रयत्न करणार आहे. हा जो अनुभव आहे हा अत्यंत हृदयस्पर्शी असल्यामुळे मी आपल्याला सांगितला. मागे मी सांगितलं, असे अनुभव भक्तमंडळांनी ऐकल्यामुळे त्यांना जे या प्रकारच्या काही त्यांच्या आयुष्यात प्रसंग आले असतील आणि त्यांच्यावर जी कृपा सद्गुरूंनी केलेली असेल, त्यांच्या दैवताने केली असेल, प्रत्येकाकडे सद्गुरू असतात अशातला भाग नाही आहे, पण ज्या श्रद्धाळू मंडळींना त्या आठवणीची परत आठवण यावी, त्या प्रसंगाची आठवण यावी आणि ही परंपरा कशी आहे ते समजावं आणि नवीन भक्तांना त्याची जाणीव व्हावी याकरता या आठवणी मी सांगतोय. तरी आठवण मी सांगितली आता, तर आपण या ठिकाणी थांबू.